नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. अर्जुना काय दिन करू, देखत आहे अंधारू, की प्रबोधी होय गोचरू, स्वप्न भ्रमू. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18, ओवी क्रमांक 1410. भक्त हा विश्वेश्वराला सर्व भावानं जेव्हा शरण जातो तेव्हा भक्त आणि ईश्वर यांच्यातल्या वेगळेपणाला वाव उरत नाही. हा विचार स्पष्ट करताना ज्ञानेश्वरांनी ही ओवी लिहिली आहे. सूर्याला अंधार कसा असतो हे माहीतच नसतं. झोपेतून जाग आल्यावर स्वप्नातले आभास नाहीसे होतात असा या ओवीचा भावार्थ आहे. भगवंत म्हणतात, अर्जुना, जो भक्त मला ऐक्यभावानं शरण येतो तो आपलेपण टाकून देतो आणि माझ्याशी सर्वस्वी एकरूप होतो. माझ्याशिवाय वेगळं अस्तित्व त्याला उरतच नाही. ताक घुसळून वर आलेलं लोणी बाहेर काढल्यावर ते जर पुन्हा ताकामध्ये घातलं तर ते ताकात मिसळत नाही. लोखंडाचा तुकडा जरी उभा टांगून ठेवला तरी त्याला गंज चढतो, पण त्या तुकड्याला जर परिसाचा स्पर्श झाला तर त्याचं सोनं होतं, मग त्याला गंज कुठून येणार? लाकडावर लाकूड घासून ठिणगी पडली आणि तिनं पेट घेतला म्हणजे मग तिच्यातला अग्नी त्या लाकडामध्ये कोंडून राहत नाही. तीच गोष्ट भक्तीची आहे. मला एकट्यालाच उत्कट भावानं शरण आल्यावर तुला धर्म आणि अधर्म हे बाधक होणार नाहीत. तू धर्माधर्माचा त्याग कर, म्हणजे त्यांना कारणीभूत असणारं जे अज्ञान त्याचा तू त्याग कर. माझ्याशी एकरूप पावल्यावर म्हणजे मद्रूप झाल्यावर माझी सेवा करणं ही माझी सहज भक्ती आहे. यथार्थ ज्ञान झालं म्हणजे ही सहज भक्ती हस्तगत होते. ऐक्यभक्तीचा हा विचार मांडून तेवढ्यावरच भगवंत थांबले नाहीत. त्यानंतर अर्जुनाला त्यांनी दिलासा दिला आहे. ते पुढं म्हणाले, अर्जुना, माझ्याशी तू एकरूप झालास की तुझी सगळी चिंता संपली असं समज. मग तू पापपुण्याची किंवा धर्म आणि अधर्म यांची काळजी करण्याचं कारणच नाही. अरे, तुझं पाप आणि पुण्य मीच होईल, समजलास? मीठ पाण्यामध्ये पडलं तर ते जलमय होऊन जातं. तसा तू अनन्य भावानं मला शरण आलास तर तू मद्रूपच होशील. त्यामुळे होईल काय की तू आपोआप सर्व बंधापासून सुटशील. यासाठी मला नीट जाणून घे.
मामेकम शरणम व्रज हा मूळ गीतेतला संदेश ज्ञानेश्वरांनी इथे अनेक परींनी उलगडून दाखवला आहे.